नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. गोंदियात धनगर बंजारा आरक्षणाला विरोध, आदिवासी समाजाचा विराट आक्रोश मोर्चा. गोंदिया प्रतिनिधी. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST आरक्षणात समाविष्ट करण्याच्या संभाव्य निर्णयाविरोधात गोंदिया जिल्ह्यात आज आदिवासी समाजाने आपल्या आरक्षणाच्या आणि हक्कांच्या संरक्षणासाठी एक अभूतपूर्व आक्रोश मोर्चा काढला. गोंदिया शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम येथून सुरू झालेला हा विशाल मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. या मोर्चामुळे केवळ गोंदिया शहरच नाही, तर संपूर्ण राज्य पातळीवरील राजकारण ढवळून निघाले आहे. आदिवासी आरक्षणाला धक्का नको. मोर्चामागची मुख्य आणि निर्णायक भूमिका आदिवासी आरक्षणाला धक्का नको ही आहे. आदिवासी समाजाचा ठाम दावा आहे की जर धनगर आणि बंजारा समाजाला सेंट प्रवर्गाचे लाभ देण्यात आले, तर मूळ आदिवासी समाजाचे आरक्षणाचे लाभ गंभीरपणे बाधित होतील. त्यामुळे मूळ आदिवासी समाजाचे आरक्षण पूर्णपणे सुरक्षित ठेवावे, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. सरकारी धोरणांविरोधात तीव्र संताप. आरक्षणासोबतच महायुती सरकारने आदिवासी जमीन भागीदारी आणि जमीन हक्क यांसंदर्भात घेतलेल्या काही निर्णयांविरोधात सरकारी आदेश GRS देखील मोर्चातून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. आदिवासी कृती समिती, आदिवासी फेडरेशनसह विविध संघटनांनी एकत्र येत आदिवासी जमिनीचे हक्क आणि आरक्षणाचा दर्जा घालवण्याचा दबाव निर्माण होत असल्याचा आरोप केला आहे. प्रमुख नेत्यांची भूमिका. या आंदोलनात आमदार संजय पुराम यांनी सहभाग घेत आज 1 लाखांहून अधिक आदिवासी बांधवांनी या मोर्चात उपस्थिती नोंदवल्याचे सांगितले. जिल्हाधिकारी यांनी शासनाच्या स्तरावर आदिवासी समाजाच्या मागण्या ठेवल्या जातील असे आश्वासन दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले. याशिवाय आदिवासी कृती समितीचे जिल्हाध्यक्ष करण टेकाम आणि आदिवासी फेडरेशनचे यशवंत मलई यांनीही तीव्र शब्दांत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आदिवासी समाजाचे हक्क जपले जावेत यावर जोर दिला. शांततेत मोर्चा, कडेकोट बंदोबस्त. हा आक्रोश मोर्चा अत्यंत शांततेच्या आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. मोर्चाच्या संवेदनशीलतेमुळे जिल्हा प्रशासनाने शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. सुरक्षेच्या दृष्टीने शहरातील सर्व मद्यविक्री दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देखील प्रशासनाने जारी केले होते, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. राजकीय आणि सामाजिक परिणाम. गोंदियातील या मोर्चामुळे आरक्षण, जाती प्रक्रिया आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांवर राज्यस्तरीय चर्चा वाढण्याची शक्यता आहे. आदिवासी समाजाच्या या संघटित आंदोलनामुळे राज्य सरकारला त्यांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करणे भाग पडू शकते आणि आगामी काळात या संवेदनशील विषयावर मोठे राजकीय व संवैधानिक निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
तर समाज आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे, शासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणून आदिवासी समाज आज एकत्र आलेला आहे. खरं म्हणजे आदिवासी समाजाच्या हक्क आणि अधिकारावर गदा आणणारा कायदा या महाराष्ट्रामध्ये, या केंद्रामध्ये काढू नये अशा प्रकारची विनंती समस्त आदिवासी बांधवांनी केलेली आहे.
एकीकडे बघितला तर आदिवासी समाज हा सगळ्यात मोठा समाज आहे आणि धनगर बंजारा एक हो नही सकता याकरता मोर्चा काढण्यात आलेला आहे. यावर आपले काय मत आहे आणि कितीच्या तादादमध्ये लोक उमटले आहेत?
धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल, आदिवासींची संस्कृती आणि त्यांची संस्कृतीमध्ये खूप भिन्नता आहे. आज आदिवासीची संस्कृती असेल, भाषा असेल, त्यांच्या रीती असतील, त्यांचे परंपरा असतील, हे आमचे वेगळे आहेत आणि म्हणून आदिवासी समाजामध्ये इतर कोणीही घुसखोरी करू नये याचा विरोध दर्शवण्यासाठी आज लाखोच्या संख्येने आदिवासी समाज आज गोंदियामध्ये आलेला आहे.
आजच्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व समाजाचे घटक जे आहे, जे समाजाचे सर्व घटक आहेत, त्या सर्व 47 जातीला आम्ही इथे बोलवला. ते सर्व दऱ्याखोऱ्यातनं आज इथे आलेले आहेत आणि तुम्हाला सर्वांना पत्रकार मित्रांना माहितीच आहे की एवढा मोठा जनसमुदाय गोंदिया इतिहासाने पहिल्या वेळेस घडलेला आहे. प्रमुख मागण्यामध्ये आमचे शाळे विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे आणि धनगर बंजारा हे आमच्या समाजामध्ये येऊ इच्छू नये म्हणून आम्ही त्यांना मागणी केली आहे. तर कलेक्टर महोदयांनी नम्रपणे सांगितलं की आम्ही ते माहिती राज्यपालांना देऊ आणि वसतिगृहाची मागणी त्यांनी पूर्ण केली आहे. लगेच या हिवाळ्याच्या अधिवेशना पहिले आमची ती मागणी पूर्ण होईल. आमदाराचा राजीनामा आम्ही मागितलेला नाही आहे. कोणी कोणी जर ते म्हणतात तर आमदार समाजाचे घटक आहेत, त्यांना एक जिम्मेदारी आहे म्हणून सर्व 25 आमदार आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की कोणत्याही प्रकारच्या धनगर बंजारा आमच्या समाज समावेश करू नका, आमचे 47 जाती 47 जाती राहू द्या.
मी यशवंत अंताराम मले, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचा राज्य अध्यक्ष आणि आदिवासी हलबा हलबी समाज कर्मचारी महासंघ गोंदिया जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने आपणास सांगू इच्छितो की आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी गोंदिया येथे 1 लाखाच्या वर लोकसंख्या असलेला हा मोर्चा, जन आक्रोश मोर्चा, मोठ्या स्वयंस्फूर्तीने आदिवासी बांधव या मोर्चात सामील झाले आणि शासनाची किंवा बंजारा समाजाची जी भूमिका आहे, धनगरांची जी भूमिका आहे की आम्हाला आदिवासी मध्ये घ्या, त्याला कडाडून विरोध करण्यात आला. कारण आपल्याला माहित आहे की 1884 चा गॅजेट, 1909चा गॅजेट किंवा 1921चा गॅजेट, इथं कुठेही बंजारा समाज हा आदिवासी आहे असं म्हटलेलं नाही. आणि एवढेच नाही तर 12 जून 1979 रोजी महाराष्ट्र सरकारने बंजारा समाजाला आदिवासीमध्ये घ्या असं केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला होता. परंतु केंद्र सरकारने 26 फेब्रुवारी 1981 रोजी त्यांना एक पत्र पाठवून विचारणा केली की बंजारा समाज जर आदिवासी के 5 निकष पूर्ण करत असतील, 5 निकष कोणते, तर प्राचीन जीवनमान, दुसरा निकष जो आहे त्यांचा भौगोलिक अलिप्तता, तिसरा निकष जो आहे भिन्न संस्कृती, चौथा निकष जो आहे स्वभावातील बुजरेपणा आणि पाचवा निकष आहे मागासलेपणा. हे पाचही निकष बंजारा समाज पूर्ण न करू शकल्यामुळे महाराष्ट्र सरकारने 6 नोव्हेंबर 1979 रोजी, सॉरी 81 रोजी आपला प्रस्ताव मागे घेतला आणि बंजारा समाजाला स्पष्ट सांगितले की तुम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करता येणार नाही. परंतु आता त्यांनी आदिवासीमधून फायदा घेण्यासाठी हा एक त्यांनी डाव रचलेला आहे, हा कुटील कारस्थान आहे त्यांचा. परंतु त्यांची मागणी कधी पूर्ण होणार नाही, कारण ते आदिवासी निकषच पूर्ण करू शकत नाही. आणि याही पुढे बंजारा समाज हा यापूर्वीपासून 3% अनुसूचित विमुक्त भटक्या जाती म्हणून ते फायदा घेत आहेत. केवळ बंजारा समाजाला 3% आहेत विमुक्त भटक्या जाती म्हणून, तरी सुद्धा ते आता 60% मध्ये आदिवासीमध्ये आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी करत आहेत. आणि हे त्यांची कधीही मागणी पूर्ण होणार नाही, कारण कुठल्याही गॅजेटमध्ये असं लिहिलं नाही की बंजारा हे आदिवासी आहेत म्हणून. आणि म्हणून महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा जन आक्रोश मोर्चा काढत आहे आणि बंजारा समाजाला आपण कडाडून विरोध करत आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्या आरक्षणाच्या बाबतीत जो वाद उठला आहे, आज महाराष्ट्रातील प्रत्येक जातीला जे नामसदृशाचा फायदा घेऊन आदिवासीमध्ये येण्याचं आंदोलन उभी करत आहेत, त्या आंदोलनाच्या विरोधात ओरिजिनल आदिवासींचा हा जनसमुदाय गोंदिया जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला जो हे सांगू इच्छितो की भारतीय संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या आर्टिकल अंतर्गत आदिवासी एसटीना आरक्षण दिलं आहे, त्या त्यांच्या हक्कामध्ये कुणाचाही शिरकाव हा आदिवासी समाज खपवून घेणार नाही. बंजारा, धनगर, गोवारी ह्या सर्व जाती ज्या प्रवर्गामध्ये आहेत ते त्या प्रवर्गाचे निकष पूर्ण करतात. मुळात आदिवासींचे निकष पूर्ण करणाऱ्या ज्या जमाती आहेत त्यांची जी अनुसूची आहे त्याच्यामध्ये इतर जातींचा समावेश आदिवासी समाज खपवून घेणार नाही. आणि या बाबतीतला रस्त्यावरचा लढा आणि कायद्यात्मक लढा आम्ही लढण्यासाठी आणि एक इशारा की कोणतेही निकष पूर्ण न करता आदिवासीमध्ये समावेश कुणाचाही करता येणार नाही, हा आक्रोश आज खेड्यापाड्यातील आदिवासींनी या गोंदियामध्ये एकत्र येऊन स्वखर्चाने येऊन दाखवलाय. मुळात जी हैदराबाद गॅजेटवरून हे बंजारा समाज आदिवासींची मागणी करत आहे, त्या हैदराबाद गॅजेटवर आमचा विश्वास नाही. ते ह्या बाबतीमध्ये अनुसूचित जमातीच्या प्रवेशासाठी त्यांचा पुरावा होऊ शकत नाही आणि म्हणून कोणत्याही जातीचा आदिवासी समाजामध्ये समावेश करण्यात येऊ नये ही आमची मागणी आहे.